आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या विकासाचं काम आपण हाती घेतलंय आपल्याला कल्पना असेल की साधारण दोन हजार कोटीचा विकास आराखडा हा एच पी सीकडे आपण सादर केलाय आणि अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर त्याची प्रक्रिया सुरू होणार आहे दरम्यानच्या काळात ट्रस्टच्या स्वनिधीमधनं साधारण साठ कोटीच्या कामाची आपण निविदा काढली होती आणि त्या कामाला आता आपण सुरुवात करतोय त्याच्यामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार आहे काही भागातलं पूर्ण मंदिर आहे ते उकलून एक एक दगड काढून आपण परत एकदा जुन्या पद्धतीने नव्याने मंदिराचा जीर्णोद्धार करतोय त्याचबरोबरीने आपण ओऱ्या ज्या आहेत त्या थोड्याशा मागे सरकून मंदिराच्या बाजूने जागा उपलब्ध करून घेतोय मोठं महाद्वार करतोय आपण लिफ्टची सोय आवर्जून करतोय दिव्यांग आणि वडीलधारी भाविकांसाठी म्हणून आणि एक मोठी कमान देखील आपण घेतोय छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे कामं जी आहेत ते सुरू करण्याच्या अनुषंगाने कालच जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या आणि अठ्ठावीस तारखेला सर्व संबंधितांची बैठक बोलवली आहे मग नागरिक असतील पुजारी असतील आणि भाविक असतील यांच्या सूचना घेऊन आपण एक टाइम टेबल आखणी करणार आहोत की नेमकं कधी कुठलं काम करायचं आणि ही सर्व माहिती जी आहे ती आपण जनतेपुढे मांडू जेणेकरून भाविकांना दर्शनासाठी कमीत कमी त्रास होईल तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे सर्व संबंधित जे भाविक आहेत किंवा पुजारी आहेत नागरिक आहेत अठ्ठावीस तारखेच्या बैठकीला आपण उपस्थित राहून आपले काही मतं असतील आपल्या काही सूचना असतील तर त्या आवर्जून आपण द्याव्या या सूचनांवरती योग्य तो विचार करून निर्णय घेतला जाईल आणि लवकरात लवकर आईच्या मंदिराचं काम जे आहे ते आपण हाती घेऊ अतिशय दर्जेदार करू आणि लवकर संपण्याच्या अनुषंगाने कमीत कमी भाविकांची गैरसोय होईल याची काळजी घेत आपण काम करू या सर्व प्रक्रियेत आपण सहकार्य करावं ही आपल्या सर्वांना विनंती आहे धन्यवाद